नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आत्ताच आलो घरी. आपल्या दोन तीन दिवसापासून काही व्हिडिओ येत नव्हता. ते घे गायत्री, कंदील गेला, कंदील पकड. <laughs> मित्रांनो, आत्ताच बघा ते कंदील वगैरे, आकाश कंदील वगैरे घेऊन आलोय मित्रांनो.
त्याच्यात लाईट लागायला
कसा आहे गायत्री, चांगला आहे का? पूर्ण ओपन करून दाखव ना असा.
चांगले पण तुम्हाला लय महाग दिला पण.
आ- मित्रांनो, हा बघा, दो- दोनशे रुपयाचा आहे मित्रांनो आकाश कंदील, कारण की एवढं महाग भेटतात ना, काय बोलू तुम्हाला.
लय महाग दिला भूषण तुम्हाला.
हा बघा, असा आहे मित्रांनो आकाश कंदील. हा दोनशे रुपयाचा घेऊन आलोय मित्रांनो. तर हा कुठं लावू मग?
कुठे लावणार आहे त्या दरवाज्यात?
दरवाजालाच लावायला लागेल ना.
इकडं मध्ये
हा, मग काय आलं मध्ये म्हणजे हे बघा, ही इथं आहे होल्डर तर निघालं, इथंच लावून दे ना.
बाहेर लावा, तिकडे तिकडे बाहेर.
ही जी दोरी दिसते ना
नाही नाही, ते तिथं लावलं.
कुठे पुढे. हा ठीक आहे. त्रिशू, हे बघा, तिच्यासाठी ते असेच फटाके आणले होते मित्रांनो. हे बघा, माहिती आहेत ना, हे फोडायचे असतात ते असे, हे असे फेकायचे आणि असे फुटतात ते. <laughs> ते आणलं. काय आलं इकडे बघ, तू तर मोबाईल बघते त्रिशू. कोण मोबाईल बघते? मग मोबाईल बंद कर तू. मी तुझ्यासाठी काहीतरी आणलंय. मोबाईल बंद कर. काय आणलंय तुझ्यासाठी सांग. हा फ्रुटी. ए नको ना गायत्री, फटाकडे नको फोडू ना. बघा मी तर घाबरते ती आणि फटाके फोडते. म मजा घेते तिची.
याडी आणली तू.
चला आता स्वामींसाठी इथं हार पण घेऊन आलोय मित्रांनो. दोन तीन दिवसापासून आपला व्हिडिओ याच्यासाठी येत नव्हता मित्रांनो, कारण की ना त्रिशूची तब्येत खराब होती, त्याच्यासाठी व्हिडिओ येत नव्हता मित्रांनो. थांब, तुझ्यासाठी काहीतरी खायला आणलंय मी. हे घे, हे तिला ते टिकटॅक खायला घेऊन आलोय मित्रांनो. त्या गोळ्या घेऊन आलोय तिला. ते फ्रुटी वगैरे फ्रुटी वगैरे काय आणलं नाही, कारण की तिला सर्दी आहे, त्याच्यासाठी नाही आणलं. काय झालं? फ्रुटी नाही ना, तुला सर्दी आली ना. हाय कर सर्वांना त्रिशू.
काढून द्या.
हा हाय कर ना सर्वांना. हाय. <laughs> तू कशी बोलते, लाईक करा, शेअर करा,
बाय.
बाय. <laughs> ते मित्रांनो, हे बघा आमच्या खानदेशामध्ये याला काय सुनसुंदऱ्या बोलतात मित्रांनो, ते घेऊन आलो या सुनसुंदऱ्या तिला असंच खेळायला. फक्त अजून दिवाळी आहे मित्रांनो, चार पाच दिवस बाकी आहे दिवाळी. तर काय बनवते काहीतरी जेवणाला? शेवची भाजी. तर मित्रांनो, आज गुरुवार आहे, आज आम्ही नॉनव्हेज वगैरे काय खात नाही. गुरुवारचा आज मस्त गायत्री शेवची भाजी बनवते. अं, आपले टमाटर टा म्हणजे टमाटर मिक्स काय ती आपलं ग्रेव्हीवाली.
हम्म.
हां चालेल, बनव मग तसं. तर तेच मित्रांनो, आज म्हणजे अं, थोडाफार सामान.
हा मसाला आणलाय.
अरे नाही आणला हरा मसाला, तरी मला वाटलं होतं, म्हटलं तर घेऊन जाऊ घेऊन जाऊ.
फोन करते करते किती रडते ती, फोन पण नाही देत, काही नाही करू देत, नुसतीच रडते मग.
हा का?
आता किती तापलेली, आता औषध दिलं तेव्हा गार झालेली.
हा ते नाही, ते औषध दे गायत्री, तिला फरक पडून जाईल मित्रांनो. तेच मित्रांनो, त्रिशूची तब्येत बिघडली होती, त्याच्यामुळे काय आपले व्हिडिओ येत नव्हते. आता कंटिन्यू आपले व्हिडिओ येणार आहेत मित्रांनो. चला आपण आपल्याला तीन चार मिनिटाचाच व्हिडिओ बनवायचा आहे. आपण नंतर आपण आपल्या विषयावरती व्हिडिओ बनवणार आहेत मित्रांनो.
काय देऊ बेटा?
चला मित्रांनो, बाय बाय.
चपात चालेल, bye bye.
ए गायत्री, बाय बाय कर. Bye bye
Bye.
Bye. <laughs> चला मित्रांनो, बाय बाय.
व्हिडिओ आवडल्यास कसं.
बोलते, लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा. <laughs> चला मित्रांनो, बाय बाय.
बाय. एक.